विजेचे धोकादायक पोल शिफ्टिंगच्या नावाने बोंबाबोंब, तळोदा नगर परिषदेचा भोंगळ कारभार. जीवितहानी झाल्यास नगर परिषदेचे अधिकारी ठेकेदारांवर गुन्हा दाखल करतील का? तळोदा शहरात नवीन वसाहतीत कोटींची रस्ते काँक्रिटीकरण व गटारीचे काम सुरू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाची रस्ते कामे सुरू असून ठेकेदारावर अधिकाऱ्यांचा वचक नसल्याचे स्पष्ट झाले आहे. शासनाचा लाखोंचा निधी तळोदा नगर परिषद पाण्यात टाकून निकृष्ट ठेकेदाराला कामे देत असल्याचे अधोरेखित होते. रस्त्याचे कामे करताना अडथळे ठरणारे विद्युत पोल सरकवणे ही नगर परिषद प्रशासनाची जबाबदारी आहे. मात्र पालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून ठेकेदाराचे हित साधण्यासाठी विजेचे धोकादायक पोल शिफ्ट केले नाहीत. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक ठिकाणी पोल कमकुवत झाले असून तारा अत्यंत सैल व धोकादायक झाल्या आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी तारा लोंबकळत असून घरांच्या छताला त्यांचा स्पर्श होत आहे. या पार्श्वभूमीवर मोठा अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. याबाबत पालिका प्रशासनाकडे वारंवार लेखी व तोंडी सूचना देऊन देखील पालिका प्रशासन कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे नागरिक, महिला, आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक यांचा बळी गेल्यावर पालिका प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात येतोय. यावेळी तळोदा नगर परिषदेविरोधात तसेच रस्ते ठेकेदाराच्या नाकर्तेपणावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
तळोदे शहरातील रस्त्याचे बांधकाम चालू आहे. त्या ठिकाणी रस्त्यावरच डीपी असल्यामुळे रस्ता अरुंद होतो आहे. आणखी सांगायचे तात्पर्य म्हणजे तळोदे नगर परिषदेचे इंजिनियरचे कुठल्याही प्रकारे देखरेख नसून काम एक एकदम निकृष्ट दर्जाचे होऊ राहिलं. नागरिकांना कुठल्याही प्रकाराची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी डीपी सरकवली पाहिजे व रस्ता रुंद झाला पाहिजे. अरुंद रस्ता आहे, त्याच्यामुळे लोकांना, नागरिकांना फार मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम होतो आहे. तरी नगर परिषदचे इंजिनियर वगैरे सी सी ओ साहेबांनी लक्ष द्यावं, जेणेकरून जनतेचे समाधान होणार, त्याकडे लक्ष द्यावं.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, तळोदा, नंदुरबार.